नमस्कार, nishthas all in one चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज घेऊन आले आहे एक झटपट रेसिपी, कोबीची भजी. तर चला तर मग सुरुवात करूया कोबीच्या भजीच्या रेसिपीला. याला तुम्ही manchurian देखील बोलू शकता. kobi घेतला आहे एक मी, मीडियम आकाराचा होता, त्याचा हाफच घेतलेला आहे आणि एकदम बारीक चॉप नाही करायचं आहे आपल्याला, थोडंसं जाडसर चॉप केलेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा हळद, थोडंसं पाव चमचा जिरं, चवीनुसार मीठ, साधारण अर्धा चमचा घातले मी. मालवणी मसाला साधारण अर्धा चमचा. यामध्ये आपण कुठलाही कलर वगैरे यूज करणार नाही आहोत, तर घरच्या घरी असे मस्त manchurian तयार होतील बनवून आपले. गरम मसाला साधारण अर्धा चमचा, घरगुती मसाला हा साधारण अर्धा चमचा. तुम्हाला जसं तिखट आवड आवडत असेल त्यानुसार तुम्ही तिखटचं प्रमाण कमी जास्त ॲडजस्ट करू शकता. लसूण चार ते पाच पाकळ्या किसून घालणार आहोत. थोडं जास्त घातलं तरी चालेल, टेस्ट मस्त येते एकदम. आलं घालणार आहोत थोडंसं किसून. तांदळाचं पीठ घालणार आहोत साधारण दोन मोठे चमचे. बेसन, तर आपलं हे मिश्रण सगळं मिळून येईल एवढं बेसन घालायचं अंदाजानेच. तर आपण एवढं घातलं आहे, आपण एकदा मिक्स करून बघून घेऊया एवढं बरोबर आहे की नाही. लागलं तर परत घालूया. थोडासा साधारण ओवा घालणार आहोत, असा हातावरती क्रश करून. भजीमध्ये चण्याचं पीठ असतं, पोटाला बाधू नये म्हणून आपण ओवा घालत आहोत. हे सर्व आता आपण हातानेच मिक्स करून घेऊया.
मिश्रण थोडं कोरडं वाटलं तर थोडंसं साधारण एक ते दोन चमच्याभर पाणी घ्यायचं. जास्त पाणी घालायचं नाही, कारण की कोबीला सुद्धा नंतर पाणी सुटतं. आणि परत मिक्स करून घ्यायचं. असा मिश्रणाचा गोळा बनत असेल तर समजायचं की आपलं व्यवस्थित झालेलं आहे, पीठ भिजलेलं आहे व्यवस्थित. नाही तर मग नंतर मग ते तेलामध्ये सोडल्यानंतर मग kobi वेगवेगळा होतो, त्याचं बॅटर वेगवेगळं होतं. असं झालं म्हणजे समजायचं की आपलं मिश्रण बरोबर आहे. चला तर मग आता आपण भजी तळून घेऊया. मस्त घरच्या घरी हॉटेलसारखे manchurian, आणि शिवाय कलर वगैरे पण आपण ॲड करत नाही आहोत, त्यामुळे काय हानिकारक पण नाही आहे. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवत आहे भजी तळण्यासाठी. तेल टाकणार आहोत ह्याच्यामध्ये भजी तळण्यासाठी. तेल चांगलं तापलं आहे आपलं, तर गॅस मीडियम किंवा लो करून टाकायचा. ह्या भजी एकदम फास्ट गॅसवरती नाही तळायच्या, नाहीतर मग kobi सगळा कच्चा कच्चा लागतो. लो टू मीडियम फ्लेमवरतीच ह्या भजी तळायच्या, टेस्ट छान येते आणि मस्त कुरकुरीत पण होतात. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान भजी तळून घ्यायच्यात आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती. दोन्ही साईडने व्यवस्थित आपल्याला भजी तळून घ्यायच्यात. मस्त मीडियम फ्लेमवरती दोन ते तीन मिनटं मी भजी चांगल्या तळून घेतलेल्या आहेत. असा रंग यायला पाहिजे, नाहीतर मग कच्च्या राहतात भजी आतून, kobi पण कचकच लागतो. भजी काढून घेऊया आपण आता. अशाच सगळ्या भजी तळून घेऊया आपण. या भजींमध्ये आपण अजिबात बेकिंग सोडा, कोणताही रंग वापरलेला नाही आहे, पण टेस्टला एकदम मस्त होतात या भजी. माझ्या फेवरेट आहेत, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. सगळ्या भजी मस्त तळून तयार आहेत, छान मस्त कुरकुरीत झाल्या आहेत भजी. आपण याचं प्लेटिंग करून घेऊया.
अचानक जर पाहुणे आले तर आपल्याला प्रश्न पडतो की काय करायचं, तर हे स्नॅक ऑप्शन म्हणून पण खूप छान आहे. आणि लहान मुलं बाहेरचं खाण्यासाठी हट्ट करतात manchurian वगैरे, तर त्यांना तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने बनवून देऊ शकता. काही जास्त साहित्य नाही, काही नाही, रंग पण नाही, काही नाही टाकलाय, तर एकदम मस्त कुरकुरीत एकदम भजी आणि गरमागरम भजीचा आस्वाद घेऊ शकता तुम्ही घरच्या घरी. मुंबईमध्ये थंडी पण जरा आलेली आहे छानपैकी, तर तुम्ही मस्त गरमागरम भजी एन्जॉय करू शकता या थंडीच्या वातावरणात. शेजवान चटणी किंवा मग कोणत्याही चटणीसोबत मस्त एकदम लागते भजी ही, किंवा नुसती तुम्ही अशीही खाऊ शकता, जेवणाला तोंडी लावायलाही सुद्धा घेऊ शकता. तर नक्की ट्राय करून बघा कोबीची भजी. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.